गुगल जगातल्या सर्वात मोठ्या टेक कंपन्यांपैकी एक. गेल्या कित्येक वर्षांपासून जगभरात इंटरनेट म्हणजे गुगल हे समीकरण बनलेलं आहे. पण गुगलच्या या वर्चस्वाला धक्का बसला 2022मध्ये. त्यावर्षी नोव्हेंबर महिन्यात मार्केटमध्ये ओपन एआय कंपनीची एंट्री झाली. ओपन एआयच्या चॅट जीपीटीनं मार्केटमध्ये येताच धुमाकूळ घातला. वर्षानुवर्षे गुगल वापरणाऱ्या लोकांना आता ते आउटडेटेड वाटायला लागलं. चॅट जीपीटीनं ज्या वेगानं एआय मार्केट कॅप्चर केलं, ते पाहून गुगलला मोठा हादरा बसला होता. पुढच्याच महिन्यात गुगलनं आपल्या कर्मचाऱ्यांसाठी कोड रेड जारी केला. फास्ट फॉरवर्ड टू 2025, डिसेंबर महिना आणि आता हाच कोड रेड जारी केलाय ओपन एआयनं. 3 वर्षांपूर्वी ओपन एआयमुळे जी अवस्था गुगलची झाली होती, ती अवस्था आता ओपन एआयची झाली आहे. आणि विशेष म्हणजे त्याला कारण गुगलच आहे. गुगलनं एआय रेसमध्ये मागं पडल्यानंतर असा जोरदार कमबॅक केला की त्यामुळे आता ओपन एआयला घाम फुटलाय. हे सगळं नक्की काय घडतंय? गुगलनं एआयच्या रेसमध्ये चॅट जीपीटीला कसं मागे टाकलंय? त्यामुळे आता ओपन एआयनं जारी केलेला कोड रेड काय आहे? सगळं एआय वॉर समजून घेऊया या व्हिडिओमधून. नमस्कार, मी दिव्या आणि तुम्ही पाहताय BolBhidu. सगळ्यात आधी नेमकं घडलं काय ते सांगते. ओपन एआयचे सीईओ सॅम ऑल्टमन यांनी नुकताच त्यांच्या कर्मचाऱ्यांसाठी कोड रेड अलर्ट जारी केला. कोड रेड म्हणजे सगळ्यात गंभीर पातळीचा अलर्ट. सध्या काहीतरी अत्यंत धोकादायक घडतंय, ही आणीबाणीची स्थिती आहे आणि यावर लगेच काहीतरी ॲक्शन घेणं गरजेचं आहे, असा या कोड रेडचा अर्थ होतो. अशा प्रकारचा अलर्ट गुगलनं डिसेंबर 2022मध्ये आपल्या कर्मचाऱ्यांना दिला होता. याला कारण नोव्हेंबर महिन्यात लॉन्च झालेलं चॅट जीपीटी होतं. वर्षानुवर्षे ऑनलाईन सर्च इंजिनच्या क्षेत्रात गुगलचं निर्विवाद वर्चस्व होतं. पण ज्यावेळी ओपन एआयनं चॅट जीपीटी लॉन्च केलं, तेव्हा गुगलला जाणवलं की एआय चॅटबॉक्स गुगलसारख्या सर्च इंजिनचं वर्चस्व संपवू शकतात. यामुळे गुगलच्या अस्तित्वालाच धोका निर्माण झाला होता. यावर गुगलचे सीईओ सुंदर पिचाई यांनी लगेच ॲक्शन घेत गुगलचे इतर सगळे प्रोजेक्ट्स बंद केले. त्यांनी फक्त गुगलचं एआय मॉडेल डेव्हलप करण्यावरच लक्ष केंद्रित केलं. त्यानंतर गुगलनं स्वतःचं जेमिनाय हे एआय मॉडेल विकसित केलं. आता 2022मध्ये जे गुगलमध्ये घडलं होतं, ते 3 वर्षांनी ओपन एआयच्या बाबतीत घडतंय. सॅम ऑल्टमन यांनी सोमवारी ओपन एआयच्या कर्मचाऱ्यांना एक इंटरनल मेमो पाठवला. त्यात म्हटलं होतं की कंपनीला चॅट जीपीटीचा स्पीड आणि रिलायबिलिटी वाढवण्याची आवश्यकता आहे. ऑल्टमन यांनी आपल्या कर्मचाऱ्यांना चॅट जीपीटीचे इतर सगळे प्रोजेक्ट पुढे ढकलण्याची सूचनाही केली होती. त्यांचं म्हणणं आहे की कंपनीनं सध्या फक्त आणि फक्त चॅट जीपीटीवरच लक्ष केंद्रित केलं पाहिजे. चॅट जीपीटीच्या फीचर्समध्ये आणखी सुधारणा करण्यात याव्यात, त्याचा स्पीड, रिलायबिलिटी, पर्सनलायझेशन, प्रश्नांची उत्तर देण्याची क्षमता हे सगळं वाढवण्यात यावं, असं त्यांनी कर्मचाऱ्यांना सांगितलंय.
हा ओपन एआयनं जारी केलेला एक प्रकारचा कोड रेड अलर्टच आहे. पण हे सगळं का घडतंय? एकेकाळी गुगलसारख्या कंपनीच्या वर्चस्वाला हादरा देणाऱ्या ओपन एआयवर आज ही वेळ का आली आहे ते पाहू. मार्क बेनिऑफ हे सेल्सफोर्स या सॉफ्टवेअर कंपनीचे CEO आहेत. नुकतीच त्यांनी सोशल मीडियावर एक पोस्ट टाकली. त्यामध्ये त्यांनी म्हटलं की मी 3 वर्षांपासून रोज चॅट जीपीटी वापरत होतो. आज मी फक्त 2 तास गुगल जेमिनाय वापरलं. आता मी चॅट जीपीटीकडे परत जाणार नाही. विविध माध्यमातील बातम्यांनुसार बेनिऑफ यांच्या या पोस्टमुळे ओपन एआय कंपनीत खळबळ माजली आहे. सॅम ऑल्टमन यांच्या लक्षात आलंय की एआयच्या रेसमध्ये गुगलचं जेमिनाय चॅट जीपीटीला मागे टाकतंय. यासाठी त्यांनी कंपनीत कोड रेड अलर्ट जारी केलाय. आता फक्त 3 वर्षात गुगलनं हे कसं घडवून आणलं? एकेकाळी एआयच्या क्षेत्रात निर्विवाद वर्चस्व राहिलेलं चॅट जीपीटी आता का आणि कसं मागे पडतंय ते पाहू. गुगलनं नोव्हेंबरमध्ये आपलं latest AI model Gemini 3 launch केलं. वेगवेगळ्या रिपोर्ट्सनुसार जेमिनाय 3 हे अनेक क्षेत्रांमध्ये चॅट जीपीटीपेक्षा वरचढ आहे. एआयच्या क्षेत्रात जे बेंचमार्क स्टँडर्ड्स मानले जातात त्या प्रत्येकात जेमिनायनं चॅट जीपीटीपेक्षा चांगली कामगिरी केली आहे. जेमिनायमधले इमेज जनरेशन, व्हिडिओ जनरेशन सारखे अनेक फीचर्स हे चॅट जीपीटीपेक्षा भारी असल्याचं जगभरातले युजर्स सांगतायत. यामुळे चॅट जीपीटीची अडचण वाढल्याचं दिसतं. जेमिनाय 3 लॉन्च झाल्यापासून गुगलच्या शेअर्समध्येही मोठी वाढ झाली आहे. सोमवारी बेनिऑफ यांच्या पोस्टनंतर गुगलचे शेअर्स आणखी 6% वाढले. मंगळवारी सुद्धा ही वाढ कायम राहिली. यामुळे गुगलचं मार्केट कॅप 2025च्या सुरुवातीला असलेल्या शेअर्सपेक्षा 70% जास्त झालंय. या वाढीमुळे गुगलची मूळ कंपनी असलेल्या अल्फाबेटची वाटचाल आता 4 ट्रिलियन डॉलरच्या व्हॅल्युएशनकडे होतीये. आतापर्यंत फक्त एनव्हिडिया, मायक्रोसॉफ्ट आणि ॲपल या कंपन्याच त्या आकड्यांपर्यंत पोहोचल्या आहेत. गेल्या काही महिन्यात गुगलच्या AI मॉडेलच्या युजर्समध्येही प्रचंड वाढ झाली आहे. गुगलच्या म्हणण्यानुसार यावर्षी जुलैमध्ये जेमिनायच्या ॲक्टिव्ह युजर्सची संख्या 450 मिलियन एवढी होती. ऑक्टोबरमध्ये हा आकडा 650 मिलियन युजर्सपर्यंत गेला. म्हणजे फक्त 3 महिन्यात जेमिनायचा युजर्स बेस तब्बल 200 मिलियननी वाढलाय. हा आकडा प्रचंड मोठा आहे. दुसरीकडे ओपन एआयचा विचार केला तर ती सुद्धा काही छोटी कंपनी नाही. ओपन एआयचा यावर्षीचा एकूण रेव्हेन्यू 20 बिलियन डॉलर आहे. पण एवढा रेव्हेन्यू असूनही कंपनी अजूनही फायद्यात नाही. याचं कारण म्हणजे ओपन एआय खूप मोठ्या प्रमाणात पैसा खर्च करते. ओपन एआयचं व्हॅल्युएशन 500 बिलियन डॉलरचं आहे, पण कंपनी पुढच्या 8 वर्षात तब्बल 1.4 ट्रिलियन डॉलर खर्च करणार आहे. असं असूनही ओपन एआय फायद्यात राहण्यासाठी रेव्हेन्यू कुठून जनरेट करणार हा मोठा प्रश्न आहे. या कंपनीचं रेव्हेन्यू मॉडेल अजूनही क्लिअर झालेलं नाहीये. पण इकडे गुगलनं जेमिनायच्या माध्यमातून एआयच्या क्षेत्रात जोरदार कमबॅक केलंय. गुगलला जेमिनाय मार्फत रेव्हेन्यूची चिंता नाही. गुगल अजूनही सर्च इंजिनच्या ॲड रेव्हेन्यूमधून प्रचंड पैसा कमवतोय.
गुगलला हा पैसा जेमिनायच्या डेव्हलपमेंटसाठी वापरता येतो. ही सोय ओपन एआयकडे नाही आहे. यामुळे आता ChatGPT AIच्या रेसमध्ये हळूहळू मागे पडत असल्याचं दिसतंय. यामुळे सॅम ऑल्टमन यांनी आता कर्मचाऱ्यांसाठी कोड रेड अलर्ट जारी केलाय. गुगलच्या या कमबॅकचा फटका आणखी एका कंपनीला बसू शकतो. ही कंपनी म्हणजे जगात सर्वाधिक व्हॅल्युएशन असलेली टेक जायंट एनव्हिडिया. ChatGPT सारखे अनेक AI models हे एनव्हिडियाच्या चिप्सवर चालतात. या चिप्सना GPU म्हणजेच ग्राफिक्स प्रोसेसिंग युनिट असं म्हणतात. सध्या AI मार्केटमध्ये एनव्हिडियाच्या GPU चिप्सचा दबदबा आहे. या क्षेत्रात एनव्हिडियाचं मार्केट शेअर तब्बल 90% इतका आहे. गेल्या 3 वर्षात AIच्या क्षेत्रात जी काही क्रांती घडून आली, त्याचा थेट फायदा एनव्हिडियाला झालाय. पण आता या गुगल एनव्हिडियाच्या या दबदब्याला आव्हान देत आहे. गुगलचं AI model हे त्याच्या इतर स्पर्धकांसारखं एनव्हिडियाच्या GPU चिप्सवर अवलंबून नाही. गुगल यासाठी स्वतःच्या चिप्स वापरतं. त्यांना टेन्सर प्रोसेसिंग युनिट म्हणजे TPU असं म्हणतात. या चिप्स एनव्हिडियाच्या चिप्सपेक्षा वेगळ्या आहेत. Gemini 3च्या लॉन्चपासून गुगलच्या या TPU चिप्सची चर्चा सगळीकडेच व्हायला लागली आहे. गेल्या आठवड्यात बातमी आली की मार्क झुकरबर्ग यांची मेटा कंपनी गुगलच्या चिप्स खरेदी करण्याचा विचार करते. मेटाला एनव्हिडियावरची आपली डिपेंडन्सी कमी करायची आहे. ही डील अजून झालेली नाही, पण ती झाली तर खूप मोठी असू शकते. यामुळे एनव्हिडियाच्या या क्षेत्रातल्या प्रभावाला आव्हान मिळू शकतं. ही बातमी आल्यानंतर पुढच्याच दिवशी एनव्हिडियाचे शेअर 60% घसरले. यामुळे कंपनीचं व्हॅल्युएशन एका फटक्यात $100 बिलियन कमी झालं. यामुळे आता येणाऱ्या काळात AI चिप्सच्या क्षेत्रात गुगल विरुद्ध एनव्हिडिया असा सीन पाहायला मिळू शकतो. एकूणच काय तर गुगलनं AIच्या क्षेत्रात केलेल्या जोरदार कमबॅकमुळे चॅट जीपीटीला हादरा बसलाय. या सेक्टरमध्ये चॅट जीपीटीनं गेल्या 3 वर्षात जी ओळख मिळवली होती, तिलाच आता गुगलनं आव्हान दिलंय. यामुळे कंपनीला कोड रेड अलर्ट जारी करावा लागलाय. दुसरीकडे गुगलनं एनव्हिडियाच्या डॉमिनन्सलाही चॅलेंज केलंय. ओपन AI आणि एनव्हिडिया यांच्याशी दोन्ही फ्रंटवर लढायला गुगल तयार असल्याचं दिसतंय. एक प्रकारे ही AI वॉरची सुरुवात असल्याचं म्हटलं जातंय. आता यामध्ये कोण जिंकतं आणि कोण मागे राहतं हे पाहणं महत्त्वाचं असेल. तुम्हाला या सगळ्याबाबत काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.